काडगी.
तू बंद कर की, तू ये इकडं, काय होत नाही.
काडगी लागा.
चालू कर, स्टार्ट.
चालूच आहे की व्हिडिओ.
आता बघा, ही मोबाईलची बॅटरी, सूर्य आहे, हा काय आहे? चंद्र.
चंद्र.
आता हा प्रकाश कुठं पडलाय? चंद्रावर.
चंद्र.
चंद्राचं कुठं पडले उजे सावली?
पृथ्वीवर.
पृथ्वीवर.
पृथ्वीवर. जिथं सावली पडली आहे तिथं कोणतं सूर्यग्रहण होणार, चंद्रग्रहण होणार? कोणतं
क-
सांगा की. जिथं दाट सावली पडले त्याला कोणतं?
खन्नस.
हा, खग्रास.
खग्रास. खग्रास.
आणि जिथं थोडा थोडा सावली पडलेली दिसते बघा, म्हणजे बाकीकडे थोडी थोडी, हा त्याला म्हणायचं खंडग्रास. आता बघा, पण काय वेळेस कधी कधी काय होतं माहितीये का, आता हा ही पृथ्वी चंद्रापासून काय होती, फार दूर असते. म्हणजे समजा चंद्र पृथ्वीपासून फार दूर असला, असा असं जर दूर असला तर काय होतं, पृथ्वीवर फक्त ह्याची काय दिसते सावली, त्याच्यावर पडू शकत नाही.
नाही.
पडू शकते का सगळी? नाही.
नाही.
ज्यावेळेस सावली पूर्ण पडे पडू शकत नाही त्यावेळेस कंकणाकृती सूर्यग्रहण सॉरी चंद्रग्रहण दिसतंय. कळतंय का? म्हणजे काय सांगायचं काय की ही जे चंद्राची सावली जिथं पडते त्याला खंडग्रास, आणि ही जी खाली कोपऱ्यात पडलेलं उजेड आहे सावली बारकी अजून, त्याला काय म्हणायचं?
हो.
त्याला काय म्हणायचं? व्हिडिओ शूटिंग चालू आहे ना, त्याला काय म्हणायचं?
हा.
खग खग्रास.
हा, खग्रास.
खग्रास.
कळतंय का?
होय.
म्हणजे ही ही चंद्राची सावली ह्या पृथ्वीवर काही इथं पडले आणि ह्या सावलीला ह्या सावलीला आपण चंद्रग्रहण असं म्हणतो.
म्हणतो.
कळलंय का?
होय.
बस, सूर्यग्रहण घडतंय. आता सर्वात महत्वाचं, हा सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पडला आणि पृथ्वीचा सावट ज्यावेळेस चंद्रावर पडते आणि चंद्र पूर्णपणे दिसेना असा होतो त्यावेळेस अमावस्या होती आपल्याला, आणि ह्याच अमावस्याला चंद्र सूर्यग्रहण घडतं. आता जिथं पूर्ण झाकला गेलाय सूर्य, चंद्र काय गेलाय?
झाकला गेला.
झाकला गेलाय, त्याला खग्रास असं म्हणतात. आणि आता बघा, काही ठिकाणी त्याची सावट दिसते. जर का थोडासा चंद्र आपण इकडे वडला तर इकडे जर हा उजेड ह्या इथं थोडासा दिसतोय नॉर्मली, ह्याला काय म्हणायचं? हा, जिथं उजेड थोडा दिसतो, सावट ह्या पृथ्वीची सावट दिसते त्याला खंडग्रास. आणि जिथं पृथ्वीची सावट अजिबात दिसत नाही किंवा चंद्र दिसत नाही, पूर्णपणे अंधार दिसतो, त्याला खग्रास म्हणतात. आणि ज्यावेळेस हा चंद्र पृथ्वीपासून फार दूर असतो आणि हिथल्या माणसांना हा चंद्र फक्त अशी कडा दिसते. कसं कडा दिसते? हिथून हिथे येतात सूर्यप्रकाश, हिथून हिथे येतात आणि फक्त कडा दिसते, एक गोल बांगडी दिसते, त्याला कंकणाकृती सूर्यग्रहण असं म्हणतात.
म्हणायचं.
कळलं का?
होय.
चालू करा.